मार्ग येशूचा हा पाप्यासाठी खुला, येशू बोलावितो पातक्याजला, येशू बोलावितो पातक्याजला, येशू बोलावितो पातक्याजला. पश्चातापाने या पाप कबूल करा, पश्चातापाने या पाप कबूल करा. ऐशा पापी जना येशूने साहिले, ऐशा पापी जना येशूने साहिले. आज माझे जीवन मी प्रभूला दिले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय 7 आणि वचन 13 मध्ये प्रभू येशू ख्रिस्त लोकसमुदायास अशा प्रकारे म्हणताना आम्ही पाहतो, अरुंद मार्गाने आत जा, कारण नाशाकडे जाण्याचा दरवाजा रुंद व मार्ग पसरट आहे आणि त्यातून आत जाणारे पुष्कळ आहेत. परंतु जीवनाकडे जाण्याचा दरवाजा अरुंद व मार्ग संकुचित आहे आणि ज्यांना तो सापडतो ते थोडके आहेत. या ठिकाणी मनुष्याच्या जीवनाची तुलना दाराने प्रवेश करणे आणि मार्गावर चालणे यांच्याशी केली आहे. दारातून प्रवेश करणे म्हणजे निर्णय घेणे आणि मार्गावर चालणे म्हणजे घेतलेला निर्णय पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणे. प्रभू येशू ख्रिस्त या ठिकाणी म्हणतो, तुम्ही अरुंद दरवाजाने आत जा, परंतु जरी या मार्गाने जाणे कठीण असले तरी तो मार्ग शेवटी सार्वकालिक जीवनाकडे नेणारा आहे आणि या मार्गाचा शोध घेणारे फारच थोडके लोक आहेत. पापामुळे मनुष्य आपला स्वभाव सोडू इच्छित नाही, म्हणूनच तो प्रत्येक संधीचा तिरस्कार करतो व त्याकडे दुर्लक्ष करतो, ज्यामुळे त्याला पाप सोडून दूर जावे लागेल, कारण पाप तर त्याच्यासाठी तात्काळ आनंद देणारी बाब आहे. अशा तात्कालिक आनंदाचा त्याग करणे मनुष्यासाठी फार कठीण आहे, परंतु सर्वदा शांतीचा आणि आनंदाचा अनुभव जर मनुष्याला आपल्या जीवनात प्राप्त करायचा असेल तर त्याला एक कठीण निर्णय घ्यावा लागेल आणि त्या निर्णयाप्रमाणे चालावा लागेल. ज्या प्रभू येशू ख्रिस्ताने सर्व मानवजातीच्या तारणाकरिता स्वतःला वधस्तंभावर बलिदान म्हणून दिले, त्याचवर व त्याच्या वधस्तंभावरील मरण आणि पुनरुत्थान यावर विश्वास ठेवण्याचा निर्णय तुम्हाला घ्यावा लागेल, कारण जो कोणी त्याचवर विश्वास ठेवतो त्याला त्याच्या पापांची क्षमा मिळते व तो देवाची मूल बनतो. काय आज तुम्ही आपल्या जीवनात हा कठीण निर्णय घेणार? अर्थातच अरुंद दाराने प्रवेश करणार काय? जर असाल तर हा निर्णय घेण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
मार्ग येशूचा हा पाप्यासाठी खुला, येशू बोलावितो पातक्याजला, येशू बोलावितो पातक्याजला, येशू बोलावितो पातक्याजला.